हाय, हॅलो, नमस्कार. मी पर्णिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज मी kranti jyoti vidyalaya marathi madhyam या चित्रपटाचा रिव्ह्यू व्लॉग घेऊन आली आहे. आजकाल मराठी माध्यम शाळांची पटसंख्या कमी होत चालली आहे आणि त्यामुळे मराठी माध्यमांच्या शाळा बंद होत चालल्या आहेत. हा गंभीर विषय या चित्रपटात आहे. परंतु हा विषय जरी गंभीर असला तरी चित्रपट बोरिंग अजिबात नाहीये. कारण कधी कधी असं वाटतं की असा गंभीर विषय आहे तर बोरिंग व्हायला होतं, पण चित्रपट अतिशय मनोरंजनात्मक आहे आणि त्यामध्ये थोडासुद्धा एकाही पॉइंटला कंटाळा आपल्याला येत नाही. ह्याची पटकथा खूप सुंदररित्या पुढे जात राहते. चित्रपट बघताना आपल्याला बालपणीच्या आठवणी जाग्या होतात, आपल्या शाळेतल्या आठवणी, बालपणीचे मित्रमैत्रिणी आठवतात. चित्रपटातील पात्रांसोबत आपण आपल्या बालपणीतल्या मित्रमैत्रिणींशी कम्पेअर करतो, काही प्रसंगांशी आपण कम्पॅरिझन करतो आणि पूर्ण हा चित्रपट आपल्याला नॉस्टॅल्जिया मुमेंटमध्ये घेऊन जातो. आणि नॉस्टॅल्जिया मुमेंटमध्ये असतानाच काही हळवे प्रसंग सुद्धा येतात, त्यामुळे डोळ्यात आपल्या आसू येतात, मध्ये मध्ये हसायला येतं. असं आसू हसू असं दोन्हीचं मिश्रण या चित्रपटात आहे. या चित्रपटामध्ये शाळा पाडणार आहेत, त्या शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांची एंट्री होते तेव्हा त्या वर्गामध्ये एक सुविचार लिहिलेला असतो फळ्यावर, तो म्हणजे शाळा हे दुसरं आपलं घर असतं. तर हा इतका समर्पक सुविचार त्यामध्ये टाकलेला आहे. असे बरेच पॉइंट्स ह्या चित्रपटात आहेत आणि ह्याचं आर्ट डिपार्टमेंट सुद्धा तितकंच सुंदर केलेलं आहे. आपण शाळेत जे पताके लावायचो, घोटीव कागदापासून जे बनवलेल्या वस्तू लावायचो ते शाळेत दाखवलेलं आहे वर्गामध्ये वगैरे आणि ते खूपच समर्पक दाखवलं. त्यामुळे आर्ट डिपार्टमेंटने सुद्धा खूप उत्तमरित्या काम केलेलं आहे. या चित्रपटाचं रायटिंग सुद्धा खूप सुंदर केलेलं आहे. हलकं फुलकं असं रायटिंग आहे, पण काही ओळी अशा त्यामध्ये टाकलेल्या आहेत की आपल्या त्या हृदयाला जाऊन भिडतात. मध्येच आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि हे कथानक पुढे जात असताना कुठेही विषयांतर होत नाही, म्हणजे मनोरंजन सुद्धा आहे आणि विषयाला धरून मनोरंजन आहे आणि हेच या चित्रपटाचं यश आहे असं मला वाटतं. कारण एखादा गंभीर विषय चित्रपटातून मांडणं खूप कठीण असतं, कारण 2 ते 3 तास आपल्याला तो गंभीर विषय सुद्धा पोचवायचा आहे आणि त्याचबरोबर मनोरंजन सुद्धा करायचं आहे. कधी कधी त्या गंभीर विषय पोचवायच्या नादात कधी कधी कंटाळा येतो प्रेक्षकांना, तर हा कंटाळा ह्या चित्रपटात अजिबात येऊ दिलेला नाहीये. आपल्याला उलट खूप जास्त मनोरंजन होतंय आणि विषय सुद्धा तेवढ्याच ताकदीने आपल्यापर्यंत पोहोचतोय. बऱ्याच जणांना असं वाटतं की हा चित्रपट मराठी माध्यमसाठी आहे तर मग मराठी माध्यमवाल्यांनीच हा बघायला पाहिजे का, तर तसं अजिबात नाहीये. मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आणि प्रत्येक शिक्षकांनी हा चित्रपट बघायला पाहिजे, कारण प्रत्येक विद्यार्थ्याला रिलेट होणाऱ्या गोष्टी या चित्रपटात आहेत.
तसंच आमच्याच पिढीने बघायला पाहिजे का, तर तसंही नाहीये. मला असं वाटतं की माझ्यापेक्षा माझ्या आई-वडिलांच्या पिढीला हा चित्रपट जास्त आवडेल, कारण त्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना जास्त रिलेट होणार आहेत. तसंच लहान मुलांना हा चित्रपट आवडेल का, हा प्रश्न माझ्याच मनात होता. पण जेव्हा मी हा चित्रपट बघायला गेलेले तेव्हा बाजूलाच दोन लहान मुलं होती आणि ती दोन लहान मुलं बाबांना सांगत होते की पप्पा आम्हाला हा मूवी खूप आवडला, मस्त पिक्चर केलाय असं वगैरे खूप बोलत होते. आणि ते बघून मला खूप भारी वाटलं की अरे वा, हा चित्रपट लहान मुलांना सुद्धा आवडतोय. तर हा चित्रपट नो एज लिमिट आहे, लहान मुलांपासून म्हाताऱ्यापर्यंत सर्वांपर्यंत हा चित्रपट पोहोचायला हवा, कारण सर्वांसाठी तो चित्रपट बनवलेला आहे. आणि marathi madhyam इंग्लिश माध्यम असंही नाहीये, संपूर्ण महाराष्ट्राने मराठी भाषा वाचवण्यासाठी हा चित्रपट बघायला पाहिजे असं मला वाटतं. या चित्रपटाचं दिग्दर्शन hemant dhome करतोय, त्यामुळे ह्या चित्रपटात काही तोड नसणारच आहे. पण एक आर्टिस्ट पॉइंट ऑफ व्ह्यूने हा चित्रपट कसा वेगळा आहे ते मी आता तुम्हाला सांगते. हा चित्रपट जर तुम्ही बघायला गेलात, अजून पाहिला नसेल तर हे तुम्ही नक्की नोटीस करा की ह्या चित्रपटात बरेचसे सीन हे वन शॉट आहेत. वन शॉट म्हणजे जेव्हा एक सीन सुरू होतो तेव्हा एकच कॅमेरा असतो, कुठलेही वेगळे अँगल्स लावले जात नाही. तो कॅमेरा संपूर्ण वेगवेगळ्या लोकेशनवर फिरवला जातो, त्यामध्ये अनेक पात्रांची एंट्री एक्झिट होत असते आणि असे वन शॉट बरेच ह्या चित्रपटात आहेत. आणि जेव्हा वन शॉट घेतला जातो तेव्हा त्यात डिरेक्टर, सिनेमॅटोग्राफर आणि आर्टिस्ट ह्या सगळ्यांचाच कस लागलेला असतो आणि असा प्रयोग मराठीत खूप कमी केला जातो, तो ह्या चित्रपटात केलेला आहे. कारण कॅमेरा हलत असतो आणि त्या हलणाऱ्या कॅमेऱ्यामध्ये जेवढं दिसतं त्यातच आर्टिस्टने एंट्री घ्यायची असते, एक्झिट घ्यायची असते, आपल्या रिॲक्शन द्यायचे असतात, डायलॉग्स द्यायचे असतात, आपली प्रोफाईल दाखवायची असते आणि ह्या सगळ्यामध्ये खूप कस लागतो. त्यामुळे आर्टिस्ट, डिरेक्टर आणि सिनेमॅटोग्राफर सगळ्यांना हॅट्स ऑफ आहे आणि असेच प्रयोग मराठीत अजून झाले पाहिजेत, कारण बघताना ते खूप जास्त रिअलिस्टिक वाटतात. आपलं संपूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या सीनमध्ये राहतं, कुठेच दुर्लक्ष होत नाही. आपण हा चित्रपट जेव्हा बघतो तेव्हा स्टार्ट टू एंड संपूर्ण आपण त्या चित्रपटात घुसून राहतो. त्याचं मुख्य श्रेय मला हेच वाटतं की ह्या चित्रपटात जास्तीत जास्त वन शॉट वापरलेले आहेत, त्यामुळे खरंच hemant ढोमेचं खूप खूप कौतुक आहे. तसंच सर्वच कलाकारांनी खूप उत्तम काम केलेलं आहे, पण मला सगळ्यात जास्त काम आवडलं ते म्हणजे ameya waghचं. वन शॉटमध्ये असू दे किंवा कुठेही असू दे, त्याने जी बिअरिंग पकडलेलं आहे कॅरेक्टरचं, मला काही सगळ्यांनाच ते खूप आवडतं. ते कॅरेक्टर आपल्याला चित्रपटात खूप हसवतं आणि खूप बेस्ट काम केलेलं आहे ameya waghने. त्याचबरोबर Siddharth chandekar चा असं त्याच्याकडे बघून वाटतं की एवढा काही भारी रोल नाहीये, पण त्याने सुद्धा खूप छान कॅरेक्टर पकडलेला आहे. त्या चित्रपटात तो ऍक्टरच दाखवलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना असं वाटेल की त्याला काही जास्त करायचं नाहीये, पण ते काम करणं सुद्धा तेवढंच कठीण आहे. यामध्ये एक सीन दाखवलाय, ते कदाचित डिरेक्टर किंवा आर्ट डिपार्टमेंटचं काम असेल की सगळेजण मस्त बसलेले आहेत, पण हा मात्र फॅन घेऊन असा बसलेला आहे, याला गरम होत आहे. तर ते बघून मला सेटची आठवण आली की मोठे मोठे ऍक्टर जे असतात ते कसे फॅन घेऊन बसलेले असतात. तो मुद्दा इतका परफेक्ट टाकलेला आहे. असे छोटे छोटे मुद्दे या चित्रपटात खूप टाकलेले आहेत. त्याचबरोबर ह्या चित्रपटात एक शॉट आहे, एक सीन दिलेला आहे, कदाचित तो ब्लूपर्स होऊ शकतो, पण मला ह्या रिव्ह्यू मध्ये तो सांगायचाच आहे. डिरेक्टर, सिनेमॅटोग्राफर, आर्ट डिपार्टमेंट ह्या सगळ्यांचं कौतुक आहे त्या शॉटसाठी. शाळा पाडण्याचा सीन आहे तेव्हा शाळेची मुख्य कमान, ज्यामध्ये kranti jyoti vidyalaya असं लिहिलेलं आहे कमानीवर, आणि ती कमान पडण्याचा एक शॉट आहे. संपूर्ण गोलाकार कमान आहे, ती अख्खीच्या अख्खी पडलेली आहे. म्हणजे एका बाजूने जर समजा जास्त पडली तर ती अशी वन साइड पडू शकते, त्यामुळे दोन्ही बाजूने बॅलन्स ठेवून ती कशी पाडली गेली. ती कमान पडणार त्याच ठिकाणी कॅमेरा कसा लावला असणार ह्याचा विचार मी अजून पण करते. तो शॉट इतका कमाल आहे की ती अख्खीच्या अख्खी अर्धवर्तुळाकार जी कमान आहे ती खाली पडते, त्यातलं प्लॅस्टर आणि विटा अशा विखुरतात, मधलं जे रॉड दिसतात, आणि परफेक्ट तो कॅमेरामध्ये कॅप्चर केलेला शॉट आहे. तो शॉट तुम्ही नक्की नोटीस करा. या चित्रपटातील एकच गोष्ट मला खटकली, ती म्हणजे नार्वेकर बाईंचं जे काही ट्रान्सफॉर्मेशन दाखवलं ते, म्हणजे ते थोडंसं खटकलं, कारण एवढ्या रिअलिस्टिक मूवीमध्ये थोडंसं ते अनरिअलिस्टिक वाटलं. पण झिम्मा 1 आणि झिम्मा 2 केल्यानंतर दिग्दर्शकाला तेवढी मुभा आहे असं आपण म्हणूया. पण ओव्हरऑल चित्रपट खूप भारी आहे, ह्यातलं संगीत खूप उत्तम आहे. ह्या चित्रपटातील गाणं तुम्ही ऐकलंच असेल, खूप व्हायरल होत आहे ते सध्या, खूप फेमस झालंय ते गाणं. आपण लहानपणी समूहगीतात ते गायलं असेल आणि आता rohit raut आणि जुईली जोगळेकरने ते गायलेलं आहे. स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट, घाटाला पायऱ्या 100, घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. हे गाणं चित्रपटात बघताना सुद्धा तेवढीच मज्जा येते आणि खूप भारी गाणं झालेलं आहे आणि आपल्या सगळ्याच आपल्या जनरेशनला हे गाणं खूप आवडते. हा चित्रपट बघण्याचं आणखीन एक कारण म्हणजे कोकण सौंदर्य. यामध्ये अलिबागमधलं मंदिर असो किंवा समुद्र, निसर्ग सौंदर्य खूप सुंदर दाखवलेलं आहे. ड्रोन शॉट्स घेतलेले आहेत, वरून संपूर्ण समुद्र आणि हिरवळ दिसते, खूप भारी वाटतं. थिएटरवर बघायला खूप भारी वाटतं, त्यामुळे थिएटरवर जाऊन हा चित्रपट बघण्यात खूप मजा आहे. चित्रपटाच्या शेवटच्या टप्प्यात ameya wagh आणि sachin khedekar सरांच्या तोंडून भाषण जे आहे त्या भाषणामुळे मराठी माध्यमच का किंवा मराठी भाषा कशी टिकायला हवी ह्याचा प्रकाश आपल्या सगळ्यांच्या डोक्यात पडतो आणि चित्रपटाच्या नावाप्रमाणे क्रांतीची ज्योत पेटवली जाते आणि खरंच मराठी माणसाने मराठी माध्यमातून शिकणं का गरजेचं आहे ते आपल्याला समजतं. आपल्याला मराठी भाषेवर प्रेम निर्माण होतं आणि म्हणूनच महाराष्ट्रातील सगळ्यांनीच हा चित्रपट पाहायला हवा असं मला वाटतं. मी स्वतः मराठी माध्यम शाळेतली विद्यार्थिनी आहे आणि माझ्या गावात बऱ्याच अशा शाळा आहेत, त्याच्या पटसंख्या कमी होत चालल्यामुळे त्या शाळा बंद होत चालल्यात. मी जिथे राहते राऊतपाडा, त्या शाळेमध्ये खूपच कमी पटसंख्या आहे आणि ती शाळा सुद्धा बंद होण्याच्या मार्गावरच आहे. माझी आई, माझी आत्या, मावशी सर्वच मराठी माध्यमाच्या शिक्षिका आहेत, त्यामुळे हा प्रश्न मला खूप जवळून माहिती आहे आणि म्हणूनच हा चित्रपट मला खूप जास्त रिलेट झाला. अशा पद्धतीचे चित्रपट यायला हवेत, अशी जागृती समाजात निर्माण व्हायला हवीत आणि हे चित्रपट चालायला हवेत म्हणून हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन बघायला पाहिजे. कारण अशा पद्धतीचे चित्रपट आले की ते चालत नाहीत आणि त्यामुळे असे चित्रपटच येत नाहीत आणि जेव्हा येतात तेव्हा ती चालवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असते आणि म्हणून सर्वांनी चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहायलाच हवा. तसंच मी पहिलं सांगितल्याप्रमाणे हा चित्रपट संदेशात्मक जरी असला तरी कुठेही बोरिंग नाहीये, संपूर्ण एंटरटेनमेंट आहे या चित्रपटात. आपल्याला जरा सुद्धा एका पॉइंटला सुद्धा कंटाळा येत नाही, त्यामुळे तुम्ही हा चित्रपट नक्की बघा, चित्रपटगृहात जाऊन बघा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, शाळेतल्या बालमैत्रिणींसोबत तुम्ही बघितलात तर अजून जास्त तुम्हाला मजा येईल. मी स्वतः माझ्या शाळेतल्या मैत्रिणीसोबत हा चित्रपट बघायला गेलेले, तर शाळेतल्या ग्रुपसोबत बघायला हा चित्रपट तुम्हाला खूप आवडेल. किंवा जर तुमचा शिक्षकांचा ग्रुप असेल तर शिक्षकांनी सुद्धा हा चित्रपट एकत्र जाऊन पाहिला तर त्याचा प्रभाव खूप चांगला पडेल. चित्रपट बघताना खूप मज्जा येईल, धमाल येईल, नॉस्टॅल्जिया फील होईल आणि एक वेगळी जागृती निर्माण होईल, एक वेगळा विचार घेऊन आपण चित्रपटगृहातून बाहेर पडू. आणि म्हणूनच मी सगळ्यांना सांगेन की असा हा हलका फुलका पण गंभीर विषय मांडणारा क्रांती ज्योती विद्यालय मराठी माध्यम हा चित्रपट तुम्ही चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा. धन्यवाद.